एकदा नाही हजार वेळेस झालंय तिसरी भेट आहे माझी कधी सुधारणार आहे आता कचरा काढता लाज वाटत आहे का तुमचे लेकर नाहीत म्हणून असं वागणार दलितांची लेकर म्हणून असं वागणार कोण आहे तो प्रसाद लाड बावीसशे रुपये प्लेट माग खातो महाराष्ट्रात वाटेकरी घेत सगळे दलितांचे लेकर आहे म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता कसे बसायला लागले मी जाऊन आलो एक साईडनी चपाती शेकलेली नाही घरी असंच खाता का तुम्ही आता काढता काचलं तुम्ही आम्ही आल्यावर कोरोनातल्या गाड्या काढा दो दोन दोन वर्ष सामाजिक न्याय मंत्री तर भेटून गेला सुद्धा सांगत नाही हे भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुळावर का काय अवस्था आहे किचनची जरा बघा आपल्या घरी काय लावलंय पैसा कमी आहे सरकारचा बजेट नाही सांगा आम्ही आंदोलन करतो तुमच्या बाळावर हे लावले एकर गाव कुसातून आणले तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे कुणाच्या बळावर चालतंय कोण आहे कोण कोण आहे दादागिरी करतं विद्यार्थ्याला कोण दादागिरी करतं रे विद्यार्थी बोलले की, की त्याला थांबकवायचं सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना काय आहे आमच्याकडं शिव तळमळतो अर गरीबाचे लेकरेत नंबर लावण्यासाठी तर मरमर करतात तुमचे पगार चालू सगळं चालू सगळा निधी आणि आम्हाला मात्र कच्च जेवण चालत आहे बघा जाऊन आलो आता मी काय नुसतं मॉनिटरिंग करायचंय तुमच्याकडं गंभीर आहे एकदम गंभीर आहे एखादं मेला असतं वीस जणांमध्ये त्याचं कुठे क्वालिटी तपासणार कोण आहे त्याची हकलपट्टी करा Quality. काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा लाज वाटली पाहिजे साहेब हे लेकर तुमचेच का त्यांच्याकडे तुच्छ त्यांनी बघता हा मनुवाद आहे हा जातीवाद आहे हा जातीवाद आहे आणि जाती म्हणून तुम्ही असं वागता आमच्यासोबत हे ठामपणे सांगतो हे सरकार शिक्षण विरोधी आहे दलित विरोधी आहे ते सामाजिक न्याय मंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस भांडण चू द्या आम्हाला त्या शिक्षण नाही पण त्याचा बळी आमच्या विद्यार्थी देणार सांगा मला काय प्रॉब्लेम सांगा लाडचं युनिट बंद का होत नाही त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाही का निगेटिव्ह आमदार प्रसाद लाडचं इथं का चालू आहे हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय कशाला देता सब कॉन्ट्रॅक्ट तिथं बसणार बावीसशे रुपये प्लेटचा मागतो तो तिथं खाणार सगळ्या नेत्याला वाटत बसणार आम्हाला कळत नाही आम्ही शांत बसतो पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून चिखलीमध्ये आळ्या राज्यभर आल्या आणि त्या ठिकाणी त्या पाली खायला लागलो आम्ही नाही जमत तर सांगा आमच्याकडून जमत नाही ही धोरणाची हत्या आहे सामाजिक न्यायाची हत्या आहे तुम्ही काय रिपोर्ट बनवला का रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही प्रसाद लाडच चा। भाजपचा आमदार शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडलं आम्हाला त्या राजकारणात नका आणू आम्हाला कळतंय काय चाललंय गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर <coughs> का कोणी फिर्यात का नाही दिली तुम्हाला फिर्यात फिर्यादि सोडू नका कुणाला फिर्यातून टाका ना आता बदलून मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी नाही तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे अह नाणी असते ना भांडे कपडे धुवायची गावाकडे नाली तशी तिथं अवस्था आहे काय अवस्था आहे वस्तीगराची एवढी भव्य बिल्डिंग आहे